नमस्कार, दापोली किनाऱ्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय चिकन बिर्याणी. त्यासाठी सर्वप्रथम आपण गॅस पेटवूया, पातेलं गरम होऊ देऊया. पातेलं तापलंय, आपण त्याच्यामध्ये तेल ओतूया. तर आता आपण ना याच्यामध्ये सव्वा किलो बटाटे ना हे असे सोलून असे बघा दोन भाग केलेत. एक बटाट्याचे मोठे बटाटे आहेत ना, तर त्याचे दोन भाग केलेत. तर आपण ना ते तळून घेऊया. हे दीड किलो बटाटे आपण ना असे तळून घ्यायचे. बिर्याणीमध्ये ना बटाटे एकदा घालून बघा. आणि दीड किलो तांदळाची बिर्याणी असणार आहे, तर त्यासाठी दीड किलोच चिकन घेतलंय, दीड किलो कांदा घेतलाय आणि सव्वा किलो टॅमॅटो घेतले आणि सव्वा किलो बटाटे घेतले. आणि बाकी झटपट होते, थोडी पूर्वतयारी करून घेतली ना आदल्या दिवशीच की बिर्याणी दुसऱ्या दिवशी बनवायला खूप सोपं जाते आणि वेळ पण आपला वाचतो. सोनेरी बघा असे मस्त तळून झालेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूया. तेल गरम आहे, यामध्ये ना बघा हे चार पाच तेजपानं आहेत त्याची, आणि हे बघा चार तुकडे दालचिनीचे आहेत, दहा बारा ल काळी मिरी आहे, चार लवंग आहे, दोन मसाला वेलची आहे आणि दोन चक्री फुल आहे. हे आपण तेलामध्ये घालूया आणि थोडं परतू देऊया. पण आपण बटाटे तळून घेतले ना, त्यातलं ना आपण थोडंसं तेल कमी केले. हां, आपला गरम मसाला थोडा परतून झाला आहे. आता आपण ना ह्याच्यामध्ये हे बघा दीड किलो कांदे घेतलेत असे उभे चिरलेले, ते आपण घालूया ह्याच्यामध्ये. आता हा कांदा आहे ना तो सतत परतत राहायचा, परतूनच त्याला मस्तपैकी हलका गोल्डन कलर आणायचा आहे आपल्याला. आणि ते हलका सोनेरी रंग आला ना तरच ती बिर्याणी तुमची छान होईल. तर ते कांद्यावरच तुमची बिर्याणीची चव अवलंबून असते. हां, तर कसं आहे, ह्याला एक रंग असा आला पाहिजे सगळ्याला, नाहीतर खूप फक्त बिर्याणीला हाच एक काय तो वेळ खाऊ काम आहे आणि त्रास सोनेरी रंगाचा होईपर होईपर्यंत वाट बघावी लागेल. बिरिस्ता बनवायचं ना हे थोडंसं वेळ खाऊ काम आहे. हे बघा अजून बघा हे ना एवढा असा रंग झालाय ना, आता थोडं इथे ना स्पीडमध्ये कांदा आपला सोनेरी व्हायला लागेल, तर तिथे थोडंसं लक्ष द्यायचं. आता पटकन तो कांदा करपायला वेळ नाही लागणार, त्यामुळे ना थोडंसं आपला कांदा सोनेरी रंगावर परतून झालाय. तर ह्याच्या पुढे ना गॅस मंद करूया. आपण दोनशे ग्राम लसूण आणि दोनशे ग्राम आलं घेतलंच आहे आणि त्याच्यामध्ये धणे तीन चमचे आहे, जिरे दोन चमचे आहे, शहाजिरे एक चमचा आहे, हिरवी वेलची चार ते पाच, मसाला वेलची चार ते पाच, काळी मिरी एक चमचा आहे, चक्रीफूल तीन घेतले आहेत आपण, लवंग अर्धा चमचा घेतला आहे, दालचिनीचे पाच ते सहा तुकडे घेतलेत, जावित्री एक घेतली एक घेतली आहे आणि तमालपत्र दोन ते तीन घेतलेत आणि जायफळचा पाव तुकडा घेतला आहे.
तर असं हे वाटण आता आपण यामध्ये घालूया. चांगला परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतायचा आहे. आपला मसाला आहे ना चांगला परतून झालाय, तेल सुटायला लागले कडेने. आता यामध्ये लाल तिखट घालूया. मी इथे ना चार चमचे मोठे चमचे चार घेतलेत आणि एक हळद घेतली एक चमचा. आपल्या चवीनुसार तिखट घाला, तुम्हाला किती तिखट वगैरे लागतं ते. आता हे हे पण परतून घ्यायचं लाल तिखट चांगलं. लाल तिखट आणि हळद चांगली परतून झालेली आहे. फ्लेम कमी केली आहे. आणि यांना अर्धा लिटर दुधाचं मी दही लावलेलं, त्यातलं थोडंसं मी चिकनला मॅरिनेट करायला घेतले आणि हे बाकीचं दही ना आपण या ग्रेव्हीमध्ये आपण टाकतो. हे बघा, असं दही ना ह्याच्यामध्ये हे टाकायचं, आपल्या एकजीव करून घ्यायचं असं ढवळून. मग नंतर गॅसचं फ्लेम वाढवली तरी चालते. दही चांगलं परतून झाले. आता ह्याच्यामध्ये ना हे टॅमॅटोज आहेत आपले सव्वा किलो घेतलेले आहेत, ते आपण यामध्ये घालूया. हे चांगले परतून घ्यायचे बघा. याच्यामध्ये ना थोडासा पुदिना आहे ना, पुदिन्याची पानं अशी आपण हातानेच अशी तोडून घालायची, कोथिंबीर घालायची, मग असं चांगलं परतून घ्यायचं. आपला मसाला ना हे मस्त परतून झालाय, तेल सुटायला लागले कडेने. आता आपण यावेळी ना आपण त्याच्यामध्ये चिकन घालूया. हे दीड किलो चिकन आहे, ते दही घातलं होतं ह्याच्यामध्ये एक वाटीभर मोठी, आणि त्याच्यामध्ये हिरवी पेस्ट घातली होती, आलं लसूण थोडंसं आणि कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची होती. ह्याची पेस्ट त्याला लावून ते मुरत ठेवलं होतं. घालायचं नाही असं, हे बघा असं हाताने तोडून घालायचं बघा, हे असं मस्त तोडून घालायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची. बिर्याणीमध्ये पुदिन्याचा स्वाद खूप छान लागतो. पण झाकण लावून चिकन शिजू देऊया. आपण दीड किलो तांदूळ घेतलाय. दमवर ठेवताना पण आपलं बी ते भात शिजणारच आहे, त्यामुळे चार तीन ग्लास तांदूळ आहेत ना, त्याच्यामध्ये चार ग्लास आपण पाणी घालणार आहोत. त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालू घालायचं, अशी दोन तमालपत्र आणि थोडंसं शहाजिरं आणि चवीपुरतं मीठ, अर्धा लिंबू चांगला पिळायचा. हलक्या हाताने हे मिक्स करायचं आणि तांदूळ शिजायला ठेवायचे. भात शिजतोय. बिर्याणीचा मसाला झालाय, हे बघा चिकन पण चांगलं शिजलं.
चिकन आपलं चांगलं शिजलंय, हे बघा. बिर्याणीचा मसाला झालाय, हे बघा. चिकन पण चांगलं शिजलंय बघा. आता ना आपण थर लावूया या बिर्याणीला आणि वीस मिनटं पंधरा मिनिट पंधरा ते वीस मिनटं ना आपण चांगली ती दमायला ठेवूया की झाली आपली बिर्याणी. त्याआधी ना आपण याच्यामध्ये हे बटाटे घालूया. तळून घेतलेले बटाटे होते ना ते घालूया याच्यामध्ये. शिजून झालेलं आहे ना, नंतर घालायचं आणि अलगद असं ते मिक्स करायचं. झाकण लावूया थोडं. आता आपला हा बिर्याणीचा मसाला पूर्णपणे तयार झाला आहे. ह्याच्यावर ना पुदिना घातला आहे, थोडी कोथिंबीर घातली आहे आणि बघा हे काजू थोडे तुपात तळून घेतलेत ना ते थोडेसे घातलेत. आता ह्याच्यावर आपण भाताची लेअर देऊया. भात भात बघा असं शिजवून घेतलेला आहे, पाणी काढलेलं नाही. तो आता ह्याला घालूया आपण. आता या भातावर चिकनचा आपण लेअर देऊया, चिकन मसाला. आता ह्याच्यावर पुन्हा पुदिना, भरपूर पुदिना, तिथे बघा कोथिंबीर, काजूचे असे तुकडे वर टाकायचे. माझ्याकडे तूप आहे, हेच अगोदर घालून घेते. आता ह्याच्यावर भाताचा आणखीन एक लेअर देऊया आपण. थोडं तूप घालूया, हे झाकून ठेवूया. हे ना आता झाकून ठेवूया आपण दहा पंधरा मिनटं तरी आपण त्याला पंधरा ते वीस मिनटं आपण. आता हे ना बिर्याणी आपली लेअर देऊन तयार झाली आहे. आता ना आपण ह्याला पंधरा ते वीस मिनटं चांगली दणदणीत वाफ आणूया, दमायला ठेवूया. बघा आपली बिर्याणी ना अगदी रेडी झालेली आहे. बघा तांदूळ पण बघा मस्त आहे बघा. पण बासमती राईस घेतला होता आणि बघा कोरडी कोरडी पण आहे, मस्त अशी रसरशीत झालेली आहे. आता ती आपण ना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, वा वा, बटाटा सुद्धा आलाय बघा. आहा मस्त, वा वा वा.